हिंगोली जिल्ह्यात महावितरणच्या बोगस डिजिटल मीटर विरोधात शिवसेनेने अनोखं आंदोलन उभारलं आहे. महावितरणने जिल्ह्यात काही कंपन्यांमार्फत डिजिटल मीटर बसवले आहेत. शासनाचा आदेश नसतानाही हे मीटर बसवले जात असून नागरिकांना भरमसाठ वीज बिले आकारली जात आहेत. त्यामुळे संतापलेल्या शिवसैनिकांनी आज हिंगोलीत ढोल बजा आंदोलन छेडले. शेतकरी सेनेचे मराठवाडा प्रदेश संघटक वसीम देशमुख यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन पार पडले. आंदोलनकर्त्यांनी महावितरण कार्यालयात निवेदन देत बोगस मीटर बसवणाऱ्या कंपन्यांवर गुन्हे दाखल करावेत, काळ्या यादीत टाकावेत आणि त्यांना साथ देणाऱ्या अधिकाऱ्यांवर कठोर कारवाई करावी अशी मागणी केली. आंदोलनात जिल्हाप्रमुख संदेश देशमुख यांच्यासह गजानन जाधव, अलीम खतीब, आनंदराव जगताप, पराग अडकिने, डॉक्टर जुनेद देशमुख यांच्यासह अनेक पदाधिकारी व कार्यकर्त्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. आंदोलकांनी स्पष्ट इशारा दिला आहे, जर यावर तातडीने कारवाई झाली नाही तर पुढील आंदोलन अधिक तीव्र असेल. हिंगोलीतलं हे ढोल बजा आंदोलन खरंच महावितरणला जागं करणार का, की शेतकऱ्यांची पिळवणूक असंच सुरू राहणार, हे पाहणं महत्त्वाचं.
महावितरणकडे की जे बोगस मीटर तुम्ही डिजिटल मीटर बसवलेत की ज्यामुळे लोकांना अव्वाच्या सव्वा बिल येत आहेत, ज्यांना अगोदर पाचशे रुपये बिल यायचं आता तीन तीन हजार, चार चार हजार, पाच पाच हजार बिल येतोय. काही लोकांचे मीटर बंद आहेत. माझ्या हातामध्ये हे बिल आहे, हे माझ्याकडे बिल आहे. पाच महिने झाले या कस्टमरची बिल वीज बंद आहे आणि याला बिल सदोतीस हजार बिल आलेलं आहे. या कंपनीचे सगळे हे अशा दोन चार बोगस कंपन्या आहेत, असे यांनी कंपन्या बोलवल्यात आणि या कंपन्याच्या माध्यमातून हे बोगस मीटर बसवण्याचं काम चालू आहे. आमच्या या आजच्या आंदोलनात ही मागणी आहे की हे बोगस मीटर हटवण्याचं काम सुरू करा तात्काळ. ज्या बोगस कंपनीने हे बोगस मीटर बसवले त्याला बोलवा, त्याला काळ्या यादीत टाका. ज्या अधिकाऱ्यांना लाच घेऊन या विषयाला खतपाणी घातलं आणि हा विषय एवढा मोठा केला त्याच्यावर गुन्हे दाखल करा, त्याला सस्पेंड करा. या आमच्या प्रमुख मागण्या आहेत. आहे नव्वद टक्के दहा टक्के लोकांचे बाकी आहेत आणि यांच्याकडे जर आलं तर अरेरावीची भाषा करतात, दादागिरीनं बोलतात, लाईन कट करू म्हणतात, गुन्हा दाखल करू म्हणतात. घरी माणसं ज्यावेळेस नसतात, घरी घरात पुरुष नसतो, करता पुरुष नसतो, लक्ष्मी घरात असते, बाई माणूस घरी असतो, त्यावेळेस जातात त्यांचे अधिकारी, हे ठेकेदार. या आंदोलनाच्या अगोदर मला धमकी दिली की तुमचं आंदोलन मागे घ्या, नाही तर शहरामध्ये जिल्ह्यामध्ये कारवाया सुरू करू. म्हणलं याच्यानंतर जर तुम्ही गोरगरिबांना, शेतकऱ्यांना, सामान्य माणसाला त्रास दिला तर गाठ शिवसेनेशी आणि वसीम देशमुखशी आहे. कंपन्या आहेत, खूप कंपन्या आहेत, बोगस कंपन्या सगळ्या, एकेका खोली, एकेका पत्र्याच्या खोलीमध्ये सुरू झालेल्या कंपन्या आहेत एमआयडीसी, एकेका पत्र्याच्या शेडमध्ये. त्या कंपन्या तर कुठंच काय नाही, निविदा नाही, वर्क ऑर्डर नाही, त्याचे बिल नाहीत. की त्या, त्या महावितरणने त्यांना धमकी दिली की तुम्ही जर आंदोलन केलं, काय जर तुम्ही पाऊल उचललं तर तुम्हाला परमनंटली काढून टाकू. अगोदरच ते कंत्राटी होते बिचारे, त्यांना वीस वीस हजार रुपयावर नियुक्त केलेलं आहे आणि त्यांना काय करतात, कॅशमध्ये पैसे देतात.
दहा दहा हजार रुपये, बारा बारा हजार रुपये त्यांचे जीपीचा घोटाळा केलेला आहे या सगळ्या महावितरणनं. त्या सगळ्या कंत्राटी कर्मचाऱ्यांना मला तुमच्या माध्यमातून सांगायचं आहे की शिवसेनेकडे या, तुमच्या आवाजामध्ये आवाज आम्ही देऊ आणि यांना वठणीवर आम्ही आणू.
तुम्ही सातत्यानं खरं तर आम्ही ढोल वाजवणारे लोक नाहीत, आम्हाला यायलाच वाजवायचं. गेल्या अनेक दिवसापासून आंदोलन करायलो, इथं मागच्या वेळेस बोंबाबोंब आंदोलन केलं, पण संबंधित अधिकाऱ्याला त्याची जाग येई नाही. त्याच्यामुळे आज पोलीस प्रशासनाने विनंती केलं, विनंती केली की बाबा तुम्ही शांततेच्या मार्गाने आंदोलन करा, पण निश्चितच ये-, येणाऱ्या कार्यकाळामध्ये येत्या आठ दिवसात जर निर्णय नाही लागला, आमच्या मागण्या मान्य नाही झाल्या, तर तुम्ही पाहता, पाहसाल की शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेची स्टाईल काय, तुम्हाला तर माहित आहे या जिल्ह्यातल्या लोकांना की आमच्या आंदोलनाच्या आता का-, काय पद्धत आहे. आम्ही यायला काळं फासू, यायचे थोबाड लाल करू, कारण की परिस्थिती काय आहे, याच्यानंतर आम्ही हातबल झालो, म्हणजे सर्वसामान्य लोक हातबल झाले. मीटरचं बिल मीटरच नाही, बिल चाळीस चाळीस हजार रुपये आले. कालच एक आमचा युवा शेतकरी त्या ठिकाणी नरसीला तुम्ही बातम्या टाकल्या होत्या सगळ्या मीडियाने, डीपीला चिटकून वारला. अशा असंख्य लोक आहेत. तुम्ही आता जी मा-, विषय केला की जे कंत्राटी जे खरे काम करतात खंब्यावर चढून, त्यांच्या चार चार महिने झालं पगारी नाहीत आणि इथं दलालाचा सुळसुळाट झालाय. सत्ताधारी आमदाराचे दलाल प्रत्येक एम एस च्या ऑफिसमध्ये बसून आहेत आणि एक एक डीपी दोन दोन चार चार लाखाला विकल्या चालली, खंबा दहा दहा हजाराला विकल्या चाललाय. आणि वेळोवेळी आम्ही त्या चव्हाण साहेब नावाच्या अधिकाऱ्याला बोलायलो तर ते चक्कर येऊन पडायला पठ्या, त्याची बीपी वाढायली, ते कुठेतरी थांबलं पाहिजे. निश्चितच येणाऱ्या कार्यकाळामध्ये त्याला आम्ही शिवसेना स्टाईल उत्तर दिले. आज डॉक्टर घेऊन आलोय आणि याच्यानंतर आम्ही चक्कर आली आणि काही आली तर आम्ही बी चक्री माणसं आहोत, आम्ही निश्चितच त्याला धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही आणि त्याचे थोबाडे लाल केल्याशिवाय राहणार नाही.